त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यात शिवजयंती दिनी एक्सपर्ट प्रो ॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीचा तृतीय वर्धापन दिन प्रचंड मोठ्या उत्साहात पार पडला. प्रो ॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमी व ई स्टडी सर्कल स्पोकन इंग्लिशच्या वतीने आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याला सर्वच शाळांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळजवळ ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. अतिशय अटीतटीच्या, अंगावर काटा आणणाऱ्या झालेल्या या स्पर्धेत लहान गटात कुमारी प्रियांश प्रकाश महाडिक याने प्रथम, कुमारी स्पृहा बापूराव कांबळे हिने द्वितीय, तर अर्णव विक्रांत निरगुडे याने तृतीय क्रमांक मिळवला. मोठ्या गटात अतिशय अटीतटीची स्पर्धा झाली. यामध्ये त्रिशा विनोद म्हेत्रे व शरण्या रावताळे यांना विभागून प्रथम क्रमांक देण्यात आला, तर वेदिका कृष्णा यादव हिने द्वितीय क्रमांक पटकावला. श्रेया रमेश सूर्यवंशी हिने तृतीय क्रमांक पटकावला. उत्तेजनार्थमध्ये लहान गटात समर्थ सचिन तामखडे, मोठ्या गटात शुभदा शिवाजी कोळेकर, मानवी सागर रावताळे, राजलक्ष्मी रेवण पिसाळ यांनी बाजी मारली. परीक्षक म्हणून डॉक्टर किरण भिंगारदेवे, वैभव कुलकर्णी व विशाल साठे यांनी चोख कामगिरी बजावली. सर्व विजेत्यांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते, संग्राम नाना माने, सौ वृंदा शितोळे आणि माजी नगरसेविका सानिका दिवटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीचे नाव सध्या प्रचंड चर्चेत असून या क्लासमधील विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथे झालेल्या नॅशनल अबॅकस स्पर्धेत देविका शेटे ही देशात पाचवी आली, तर कुणाल गौडा याने चार हजार विद्यार्थ्यांमधून नववा नंबर पटकावला आहे. प्रिन्स मोरे अकरावा, तर अनया टकले बेस्ट परफॉर्मर ठरली. या अकॅडमीच्या सौ पूजा शितोळे यांची शिकवण्याची पद्धत मुलांना अतिशय आवडत असून मुलं अबॅकससाठी एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकसलाच पसंती देत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.